मला बखर टाईप ठेवायचं होतं. म्हणजे मगाशी मी सांगितलं ना, आत्मचरित्र लिहिणं फार डेंजर असतं, की ती जखम भळभळणारी जखम असते आणि त्याच्यात एखादी पूर्ण झाकलेली असते, पण त्याच्यावरची खपली काढायची का? पण खपलीमध्ये पण एखादी पुळी असते आत, ती ठस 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 करते, तर ती जखम काढायची का? तर त्याला डेअरिंग लागतो. डेअरिंग का लागतो की लोक दुखावतील का? आणि दुसरी गोष्ट अशी, 70% किंवा 70-75% आजही भारत आपला खेड्यातच आहे. मग खेड्यातल्या लोकांना पोहोचलं पाहिजे ना ते. त्या अलंकारिक भाषा सगळ्या गोष्टी मग कुणाला, आणि ते बखर करायचं होतं मला, ते पुस्तक करायचं आपलं आणि माझ्यासाठी करायचं होतं. मला खूप लोक विचारलं की आता युट्यूब आलं, मोबाईल आलं, वाचणार कोण? मी म्हणलं मी वाचणार आहे. आणि मला माहीत होतं वाचक आहेत, प्रचंड वाचक आहेत, आणि न वाचक आहेत म्हणजे वाचक आहेत, मर्म आहे त्याच्यामध्ये वाचण्यामध्ये. हे बखर टाईप होतं. माझी इच्छा होती, लिहायचं होतं आणि ब्रँड करायचं सगळं, आणि माझीच भाषा, माझ्या आईची भाषा, माझ्या आई जशी म्हणते तशीच भाषा वापरायची.
Rajhansi mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.